चला तर आपण आज मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती हा चॅप्टर बघणार आहोत. शब्दांच्या जाती, शब्दांच्या प्रमुख जाती विकारी व अविकारी अशा दोन आहेत, तर एकूण जाती हे आठ आहेत. शब्दांच्या जाती याचे दोन गटामध्ये विभागणी केलेली आहे, एक आहे विकारी आणि दुसरी आहे अविकारी. विकारीलाच सव्यय व सविभक्ती असे म्हणतात, तर अविकारीलाच अव्यय अविभक्ती असे म्हणतात. विकारी शब्दजाती हे लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होतो, तर अविकारी हे शब्दजाती लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होत नाही. विकारीमध्ये एकूण चार आहेत आणि अविकारीमध्ये एकूण चार आहेत. विकारीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे आहेत, तर अविकारीमध्ये क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव व केवल प्रयोगी अवयव हे आहेत. चला तर हे चला हे लिहून घ्या. चला तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याच्यामध्ये काही तुम्हाला डाऊट वाटला असेल तर कमेंट करा.